नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की उद्या आहे 3 ऑगस्ट. राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस काही ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पावसाने हजेरी लावल्यानंतर काही परिसरात मोठ्या प्रमाणात सूर्यदर्शन आणि पावसात खंड पडण्याची देखील मित्रांनो शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की उद्या दिनांक 3 ऑगस्ट कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा, नाशिक, इगतपुरी या परिसरात अतिमुसळधार पाऊस काही ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी हलका ते मध्यम सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील पाऊस आता उघडीप देण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात अति जोरदार, सोलापूरला मुसळधार पाऊस काही ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात पावसाचा जोर कायम राहणार असून अधूनमधून पावसाच्या सरी त्या ठिकाणी बरसत राहणार आहे. तसेच आपण बघू शकतो की राज्यातील मध्य महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, नांदेड, वाघोला या परिसरात हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. नगर तसेच पुणे आणि आसपासच्या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार पावसाच्या सरी कायम राहण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतो की नाशिक, इगतपुरी, मालेगाव या परिसरात देखील काही परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी.